हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. चातुर्मासात आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे, म्हणजे चातुर्मासात आपण बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गोष्टी करू शकतो, परंतु अनेक वेळा काय होतं की आपण काही चुका करत असतो आणि त्यामुळे काय होतं, चातुर्मासात आपण काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, किंवा सेवा जरी आपण नाही केल्या तरीसुद्धा आपल्या आयुष्यात अनेक दुःख संकट आपल्याला दिसत असतात. तर चातुर्मासात आपण कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या चुका करू नये यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तो सगळ्यांनी नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज मी तुम्हाला गोपद्म व्रताबद्दल माहिती देणार आहे. म्हणजे गोपद्म व्रत कसं करायचं, अतिशय प्रभावशाली आणि सुंदर सेवा आहे. तर ही सेवा प्रत्येक महिलांनी करायची आहे. म्हणजे हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, महिलांनी नक्की बघा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर आपल्याला चातुर्मासात ही सुंदर आणि प्रभावशाली सेवा करायची आहे. म्हणजे 6 जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होते आहे, तर 6 जुलैपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही ही सेवा करून बघा, म्हणजे ही सेवा केल्यानंतर तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहे. तर गोपद्म व्रत म्हणजे काय, हे गोपद्म व्रत कसे करावे? गोपद्म व्रत करण्यासाठी फक्त तुम्हाला मोजून 1 ते 2 मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, पुरुषांसाठी नाही आहे. म्हणून प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघायचा म्हणजे बघायचाच आहे आणि इतर आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गोमातेला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. का दिलं गेलं आहे? कारण तिच्या शरीरात 33 कोटी देव आहे अशी धार्मिक मान्यता आहे आणि आपण सगळेजण या गोष्टीला मानतो, म्हणून आपण गोमातेची जास्तीत जास्त सेवा करत असतो. परंतु आपल्याला म्हणजे बाहेर जाऊन गोमातेची सेवा करणं, कारण आता कसं होतं हल्ली म्हणजे सगळे शहरात राहतात, तर आपल्याला गोमाता मिळते का कुठे, म्हणजे गाय दिसते का, नाही दिसत. त्यामुळे आपल्याला म्हणजे मनात असेल तरी सुद्धा आपण तिची सेवा करू शकत नाही. क्वचितच आपल्याला गाय दिसते, तर त्यामुळे आपण गोशाळेत दान धर्म करत असतो. परंतु ही जी सेवा आहे ही गोमातेची सेवा आहे, म्हणजे घरी बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजेच गोपद्म व्रत अतिशय सुंदर आणि प्रभावशाली आहे. म्हणजे गोमातेची सेवा तुम्हाला घरी बसल्या करायचं आहे. यासाठी तुम्हाला फक्त मोजून 1 ते 2 मिनिटं तुमचे लागणार आहे. आणि हे जे व्रत आहे तुम्हाला सकाळी करायचं आहे. आता हे व्रत करण्यासाठी तुम्हाला व्रत म्हणजे काय की म्हणजे गोपद्म व्रत करण्यासाठी तुम्हाला उपवास करावा लागेल का? तर गोपद्म व्रतासाठी तुम्हाला उपवास वगैरे करायची काहीही गरज नाही. तुम्हाला हे व्रत सकाळी उठून करायचं आहे. म्हणजे सकाळी उठून काय करायचं तुम्हाला, गायीच्या शरीरात 33 कोटी देव असतात, बरोबर? तर आपल्याला 33 gaichipavle दाराच्या बाहेर काढायची आहे. तर तुम्हाला सकाळी थोडं लवकर उठायचं आहे आणि शुचिर्भूत व्हायचं आहे. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो उंबरा आहे तो स्वच्छ करायचा आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवा किंवा त्याला एका कापडाने पुसून काढा. आणि त्यानंतर बाहेरचं जे म्हणजे आपलं मेन गेट असतं, म्हणजे आपला जो मेन डोर असतो त्याच्या बाहेर तुम्हाला तो जो बाहेरचा परिसर आहे तो सुद्धा पुसायचा आहे. आता आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर बाहेर बघा जागा असते, तर तेवढी जागा झाडून पुसून स्वच्छ करायची. आणि त्या दाराच्या बाजूला तुम्हाला म्हणजे दाराच्या समोर नका काढू, कारण काय होतं म्हणजे दारातनं कोणी येतं ना तर त्याच्यावर पाय पडू शकतो. तर तुम्हाला दाराच्या साईडला थोडीशी जागा असेल ना तिथे तुम्हाला गायीची 33 पावलं काढायची आहेत. तर गायीची 33 पावलं काढा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर 33 पावलं काढायची. आता तुम्ही म्हणणार ताई एवढी 33 पावलं आमच्याने काढली जातील का, म्हणजे त्याला खूप वेळ जाणार आहे. मला मान्य आहे, आता एवढा आपल्याला वेळ मिळत नाही काढायला. आणि आता तेवढी म्हणजे पूर्वीसारखी रांगोळ्या काढायची कोणाला म्हणजे आता सवय पण राहिली नाही. पूर्वीच्या काळी आपण मोठमोठ्या रांगोळ्या काढायचो, पण आता काय झालंय म्हणजे तेव्हा ठिपक्यांची रांगोळी चालायची बघा, तर सगळेच काढायचे, मी सुद्धा काढायची. पण आता मी सुद्धा म्हणजे छापे वापरते, आता तेवढं नाही होत, म्हणजे तेवढं जमतच नाही, आता तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे. तर तुम्हाला म्हणजे 33 गाईचे पावलं येतात, त्याचा छापा येतो जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, तर तो छापा विकत आणायचा आणि तो छापा ठेवायचा आणि तुम्हाला रांगोळी काढायची आहे. म्हणजे पांढरी रांगोळी त्याच्यावर तुम्हाला काढायची आहे, पांढऱ्या रंगाची किंवा दुसऱ्या रंगाची तुम्हाला काढायची काढू शकता, परंतु पांढरा रंग हा शुभ्रतेचं प्रतीक आहे आणि पांढरी रांगोळी तुमची उठून दिसणार आहे. आणि ती रांगोळी तुमची काढून झाल्यानंतर म्हणजे 33 पावलं तुमचे काढून झाल्यानंतर त्यावर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं, हे करायला विसरायचं नाही. आणि उंबरा आपला दररोज म्हणजे तुम्ही आता chaturmas आषाढी एकादशीपासून म्हणजे 6 जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होते आहे, तर तुम्हाला 6 जुलैपासून म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत तुम्हाला 4 महिने ही रांगोळी काढायची आहे. दाराच्या बाहेर काढा आणि तुम्हाला देवांच्या समोर सुद्धा ही रांगोळी काढायची आहे. जर तुम्हाला देवघराच्या समोर जागा नसेल तर तुम्ही बाहेर काढली तरी सुद्धा चालेल, जर जागा असेल तर दोन्ही ठिकाणी काढा. रांगोळीवर हळद कुंकू अर्पण करायला सांगितलं तशा पद्धतीने करायचं आहे. तुम्ही करून बघा, इतकी सुंदर सेवा आहे. आणि हे तुमचं रांगोळी काढून झाल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल काही घरातला नैवेद्य तो द्या, किंवा मग दूध साखरेचा म्हणजे थोडं दूध घ्यायचं, त्यात थोडी साखर टाकायची आणि तो नैवेद्य तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. म्हणजे रांगोळी काढली तुम्ही, म्हणजे तिला go maata समजायचं, म्हणजे 33 आपण पावलं काढले गायची तर ती आपली go maata आहे. म्हणजे गौमातेची तुमची सेवा झाली, गायची तुम्ही सेवा केलेली आहे. तर गाईला तुम्हाला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर ते दूध तुम्हाला सगळ्यांना घरात ते दूध आणायचं किंवा देवाच्या समोर तुम्ही रांगोळी काढणार त्याला तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आणि ते दूध म्हणजे थोडं थोडं प्रत्येकाने घरात सगळ्यांना तुम्हाला ते ग्रहण करायला द्यायचं आहे. बस इतकीच छोटीशी तुम्हाला सेवा करायची आहे. फक्त आता ही सेवा म्हणजे गोपद्म व्रत करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुमचे पिरियड्स असतील, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यावेळेला तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. परंतु 4 महिने आपल्याकडे आहेत. सुतक जरी म्हटलं तरी 13-14 दिवसांचं सुतक असतं किंवा विटाळ पण 1 महिन्यात असतो, म्हणजे 1-1.25 महिना चालतो. तर तुम्ही जेवढे दिवस तुम्हाला मिळाले तेवढे दिवस तुम्ही हे व्रत करू शकता. तेवढे दिवस तुम्हाला अशा पद्धतीने सुंदर रांगोळी काढायची आहे, ही सुंदर अशी छोटीशी सेवा करायची आहे. पण ही तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला जेवढे दिवस मिळतील ना, किंवा तुम्ही आता म्हणजे आता आषाढी एकादशी 6 जुलैला आहे, तिथून chaturmas सुरू होतोय. तुम्ही chaturmas सुरू झाल्यानंतर हा व्हिडिओ बघितला, तुम्ही 6 तारखेनंतर बघितला, 10 तारखेला, 15 तारखेला, तरी सुद्धा तुम्ही chaturmas संपेपर्यंत म्हणजे 4 महिन्यात तुम्ही कधी हा व्हिडिओ बघितला त्या दिवसापासून याची सुरुवात केली, म्हणजे तुम्हाला जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस तुम्हाला हे गोपद्म व्रत करायचं आहे. प्रत्येक महिलांनी हे व्रत करायचं आहे. अगदी म्हणजे 1 ते 2 मिनिटांची सेवा आहे आणि याचा तुम्हाला म्हणजे इतके सुंदर अनुभव येणार आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार. जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगणार आहात आणि कमेंटमध्ये मला सांगा, सगळ्यांना कळू द्या, म्हणजे प्रत्येक स्त्रिया हे व्रत करणार आहेत ते कमेंट बघून. तर ही सेवा सगळ्यांनी नक्की करा, म्हणजे गोपद्म व्रत सगळ्यांनी नक्की करा. याला गोपद्म व्रत असं म्हटलं जातं. तर ही सेवा प्रत्येक महिलांनी नक्की करा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे व्रत कसं करायचं. तर आता प्रत्येक व्रताचं आपण कुठलं पारायण करतो किंवा व्रत करतो तर त्याचं उद्यापन आपल्याला करायचं असतं. तर उद्यापन म्हणजे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर उद्यापन तुम्हाला शेवटच्या दिवशी करायचं आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे देवउठणी एकादशीच्या दिवशी. तर त्या दिवशी तुम्हाला एक सवाष्ण, तर एखादी जी सवाष्ण स्त्री असेल तिला तुमच्या घरी बोलवायचं आहे किंवा तुमच्याकडे एखादी मेड येत असेल कामासाठी तर तिला सुद्धा तुम्ही दिलं तरी चालेल. तिला घरी बोलवायचं आणि खणा नारळाने तिची ओटी भरायची. 11 सौभाग्य अलंकार तिच्या ओटीमध्ये तुम्हाला द्यायचे आहे आणि विधिवत तिची पूजा करायची, लक्ष्मी स्वरूप तिला मानायचं, तिची ओटी भरायची, तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. सवाष्ण किंवा एखादी विधवा स्त्री असेल तरी सुद्धा चालेल, असं काही नाही. विधवा स्त्री असेल किंवा सवाष्ण, जोपर्यंत स्त्री जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्ण असते. तर एका स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे, जर शक्य असेल तर तिला तुम्ही जेवायला द्या किंवा तिला दूध साखरेचा नैवेद्य दिला तरी सुद्धा चालेल, किंवा एखादी खीर केली तर खीर द्या, किंवा तुम्ही जे काही केलं असेल ते द्या. नाही शक्य तुम्हाला काही तर तिच्या हातात थोडीशी साखर ठेवा. बस अशा पद्धतीने तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. बाकी आपल्याला काहीच करायचं नाही, एवढंच करायचं आहे. आणि उद्यापन करत असताना काही कारणास्तव तुमचे पिरियड्स आले तर तुमच्या घरात तुमची मुलगी असेल, म्हणजे मोठ्या मुली असतील अशा 15-16 वर्षाच्या, तर त्या मुलींना कळतं, त्यांच्या हातून पण तुम्ही ही गोष्ट करून घेऊ शकता.
किंवा तुमच्या घरात एखादी म्हणजे तुमची सासू असेल, तुमची नणंद किंवा जाव किंवा दुसरी एखादी असेल स्त्री जी उद्यापन करू शकते, तिच्या हातून करून घ्या. किंवा कोणीच नाही तुमच्या हातून म्हणजे उद्यापन करायला तर काही हरकत नाही. तुमचे पिरियड्स गेल्यानंतर म्हणजे 4 दिवस 5 दिवस तुमचं सगळं झाल्यानंतर तुम्ही केसांवरून पाणी घेणार, तर त्यानंतर तुम्हाला तर तुम्ही मोकळे झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या मंदिरात जायचं आहे, म्हणजे देवीच्या मंदिरात जायचं आणि तिथे देवीची खणा नारळाने तुम्हाला ओटी भरायची आहे. घाबरून जायचं काही कारण नाही. आता हे बघा नॅचरल आहे, आपण याचं काही करू शकत नाही. तर अशा पद्धतीने पण उद्यापन तुम्हाला करायचं म्हणजे करायचंच आहे. सवासणाची ओटी भरा किंवा देवीची ओटी भरा, परंतु उद्यापन नक्की करा. तर इतकीच माहिती मला तुम्हाला द्यायची आहे. आणि आता अजून आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे की आपल्याला या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे 6 जुलैला आपल्याला भगवान विष्णूंची सुंदर सेवा करायची आहे. ती सेवा प्रत्येकाने करायची, कोणी चुकवायची नाही. तर तो व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि अजून आपल्या चॅनलवर बरेच छान छान व्हिडिओ आहेत. आता गुरुपौर्णिमा येते आहे, गुरुपौर्णिमावर सुद्धा मी 3-4 व्हिडिओ केले आहेत, तर खाली जाऊन तुम्ही नक्की बघा आणि ज्या सेवा होतील त्या करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करता येतील, तुम्हाला व्हिडिओ आवडले तरच शेअर करा. मी तुम्हाला असं फोर्स नाही करत की तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ शेअर करा, परंतु कसं होतं ना की प्रत्येकाला ही माहिती होते. आपल्याला अध्यात्म घराघरात आणि एक सेवा म्हणून या सेवा आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायची. आता कमेंट्समध्ये इतके जण म्हणजे प्रत्येक ताई मला सांगत असते, ताई मला असा अनुभव आला, मी ही सेवा केली तर ही सेवा केल्याने मला तसा अनुभव आला की हा उपाय केला माझं कर्ज मुक्त झालं किंवा माझ्या मुलीचं लग्न जमलं, काही ना काही मला कमेंट्स येत असतात. तर तुम्ही सुद्धा या सेवा करणार, तुम्हाला फायदा होतो आहे, तुम्ही या सेवा करता तुम्हाला फायदा होतो, परंतु इतरांचाही फायदा करा, त्यांना सुद्धा फायदा व्हायला हवा, म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.